नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की जीवा काव्याला म्हणतो की आता वर्षाचा जे आहे ते शेवट आहे आणि आपल्या नात्याची सुरुवात गोडच होणार. तर काव्या म्हणते की ठरलं तर मग आता लग्नासाठी काही पण, असं म्हणत त्या दोघांचंही नवं मिशन सुरू होतं. तर घरी आल्यानंतर जीवा आता पार्थला सांगतो की मी एका महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जात आहे. तर पार्थ म्हणतो की नंदिनीला तुला आणि तिला एका घरात बघायची मनाची स्थिती आहे तर का? तर पार्थ जीवा म्हणतो की अरे मी अशी परिस्थिती येऊ देणार नाही. आता मी आणि काव्याने ठरवलं की यापुढे तुला आणि नंदिनीला कसलाही त्रास होणार नाही, फक्त आपण पुढे एकत्र कसे येणार हेच आमचं आता मिशन आहे. जीवा खूप आतुरतेने हे सगळं काही सांगत असतो, पण मात्र पार्थ त्याच्याकडे एवढं काही इंटरेस्टने बघत नसतो, कारण हे सगळं झाल्यामुळे पार्थ खूप उदास झालेला असतो. त्यानंतर मालिनीचा आशीर्वाद घेत जीवा आता घर सोडतो आणि तेव्हा मालिनी म्हणते की काही झालं तरी माझ्या मोठ्या सुनेला इथे घेऊनच ये. तर जीवा म्हणतो की मोठी सून ऑलरेडी इथे येऊन राहणार आहे, मी तुझ्या लहान सुनेला घ्यायला चाललोय. मालिनी म्हणते की तू यशस्वी हो, लवकर नंदिनीचा मन जिंक आणि तुम्हा दोघं जोडीने सोबत घरी या. तर जीवा आता घर सोडतो आणि त्याच वेळी काव्याची तिथे एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता काव्या इकडे आली आणि जीवा तिकडे. आता पुन्हा एकदा सगळे एकत्र कसे येतील हे सगळंच पाहणं रंजक आहे.